मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावनो Onkar Graphics Designer. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. ओके, आजचा व्हिडिओ तुम्हाला स्क्रीनवरती व थंबनेलला दिसला असेल, एकदम कडक बॅनर डिझाईन केले आपण महाशिवरात्रीनिमित्त. काय असणार आहे भावांनो, शुभेच्छुक बॅनर डिझाईन असणार आहे. तुम्ही काय करायचं आहे, जर स्वतः क्रिएटर असाल तर तुम्ही स्वतःचा फोटो वगैरे लावून किंवा जर तुम्हाला ऑर्डर आले असतील तुम्ही त्या ऑर्डरमध्ये चेंजेस करून तुम्ही कडक असं बॅकग्राऊंड आणि बॅनर डिझाईन तुम्ही करून देऊ शकता. फुल टू एडिटेबल PLP व PSD file मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे, पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. हा व्हिडिओ असणार आहे भावना PLPवरती. ओके, PSD फाईलसुद्धा भेटणार आहे. त्यासाठी लिंक भावना आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये असतात भावना. ओके, सेपरेट लिंक असते, एक असते PLPसाठी तर एक असते भावनो फोटोशॉपसाठी. ओके, चला जास्त वेळ न लावता आता डायरेक्ट यायचं आपल्या पिक्सल लॅबमध्ये. ओके, कडक असं आणि क्रिएटिव्ह बॅनर डिझाईन केलेलं आहे. व्हिडिओमध्ये पासवर्ड 3 स्टेपमध्ये बोलून सांगितलेलं आहे भावनो, तरी पण फोन करून विचारू नका की भाऊन पासवर्ड काय आहे. ओके, पासवर्ड व्हिडिओमध्ये प्रत्येक असतो, लक्षात घ्या. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा असतो, प्लस व्हिडिओ काय सांगतोय भाऊ ते व्हिडिओमधून शिकून घ्यायचं आहे. ओके, काय करायचं आता आपण डायरेक्ट यायचं आपल्या पिक्सल लॅबमध्ये. ओके, पिक्सल लॅबमध्ये आल्याच्यानंतर इथे बघू शकता आपण जो कॅनव्हास घेतलेला आहे, कॅनव्हासची साईज बघू शकता 1280 ही रेग्युलर 1x1च्या कॅनव्हासला साईज असते. ओके, प्लस विड्थ ठेवलेली आपण 1201. ओके, म्हणजे ती 1200 लक्षात घ्या, तो एक थोडासा वाढलेला लक्षात घ्या. ओके, ही झाली साईज भावना. ओके, तर साईजसाठी काय करायचं, ही साईज आहे प्लस तुम्हाला एकदम कडक बॅकग्राऊंड मी काय केलेलं आहे, एक मटेरियलसह तुम्हाला मी PLP provide केलेलं आहे. आधी काय करत होतो भाऊन, फक्त PLP file provide करत होतो. आता मी तुम्हाला मटेरियलसुद्धा प्रोव्हाइड करणार आहे, पण ते मटेरियलसुद्धा त्या PLP फाईलच्याच आतमध्ये असणार आहे, एवढं लक्षात घ्या. ओके, PLP file आणि मटेरियल सर्व त्यामध्येच असणार आहे. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता आता बॅकग्राऊंड आपलं काय असणार आहे. इथे बघू शकता आपण काय घेतलेलं आहे, कडक असं शंकर, तुम्हाला माहिती असेल आपले शंकर महादेव भगवान तुम्हाला दिसत असेल. ओके, त्यांचं आपण काय केलेलं आहे, देव की देव महादेव, त्यांची आपण काय केले PNG वगैरे इथे बघू शकता. PNG न करता भाऊने एक डायरेक्ट बॅकग्राऊंडच घेतलेला आहे. ओके, तर हा जो बॅकग्राऊंड आहे ना भावानो, मला पिंटरेस्टवरती एकदम कडकमध्ये भेटला आहे, तुम्हाला पण भेटून जातील. असं काय नाही की मला जो भेटला तोच तुम्हाला भेटायला पाहिजे, तुम्हाला अनेक आणि चांगले आणि एकदम क्रिएटिव्ह वगैरे भेटतील. ओके, कारण की माझ्याजवळ वेळ नव्हता भावानो. ओके, म्हणून मला हा भेटलेला आहे, तरी पण मी त्यामध्ये काय केलं आहे, कडक असं बॅकग्राऊंड तयार केलेलं आहे. ओके, तुम्ही मला भावानो PNG वगैरे आता तो कुठून घेतो एवढे एकदम कडक आली, तर भावानो PNG नसून हा एक JPG आहे, लक्षात घ्या. ओके, JPG होता फुल म्हणजे फुल साईजमध्ये, त्याला आपण एवढाच कट केलेला आहे, कारण की आपल्याला डिझाईन एवढीच बनवायची, जास्त बनवायची नाही आहे. ओके, जास्त त्यामध्ये क्रिएटिव्हिटी करायची नाही आहे. जर तुम्हाला करायची असेल तुम्ही पिंटरेस्टवरती कडक बॅकग्राऊंड प्लस तुम्हाला काय सांगू आता मी त्यांची ॲडव्हर्टायझिंग करत नाही आहे, लक्षात घ्या. माझ्याजवळ जे मी जिकडून घेतो, ज्या साईडवरून घेतो त्याचं फक्त तुम्हाला हे सांगतोय, म्हणजे काय एक माहिती देतोय, लक्षात घ्या. ओके, तिकडून मी सर्व जे काही मटेरियल असतं ते सर्व आपल्या फाईलमध्ये आहे, लक्षात घ्या. ओके, तर बघू शकता हे बॅकग्राऊंड आहे, प्लस त्याच्यावरती थोडंसं कलर. ओके, असं नाही की आता त्यांनी जसं दिलं आहे तसं तुम्हाला घ्यायला पाहिजे, त्याच्यामध्ये थोडं कलर आणि जे काही असं ग्रेडियंट वगैरे ते थोडं म्हणजे जसं की लाईटनेस ब्राईटनेस वगैरे जे काही असतं ते थोडं वाढवून घ्यायचं. ओके, हे झालं बॅकग्राऊंड. हे बॅकग्राऊंड असणार आहे डिफॉल्ट, कारण की मी याच्यामध्ये चेंज केलं नाही आहे. आता ह्याच्यामध्ये मी जे एडिट केलं आहे ते तुम्हाला आता मी दाखवतो. ओके, तर इथं बघू शकता हे जे काय असणार आहे मी सर्व एक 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 PNG याच्यामध्ये केलेलं आहे. ओके, इथं तुम्हाला दिसेल बघू शकता हे जे एडिट केलेलं आहे इथे बघू शकता, याच्यामध्ये आपण फक्त लेन्स लावलेलं आहे. पिक्सल लॅबमध्ये लेन्सचा म्हणजे वापर होतो पण तो लेन्स लावता येत नाही प्रॉपर. ओके, पिक्सार्ट किंवा अजून फोटो रूम वगैरे तुम्हाला माहीत असेल. ओके, त्याच्यामध्ये किंवा फोटोपिया जो सेम फोटोशॉपसारखा आहे. ओके, त्याच्यामध्ये लाईटनेस म्हणजे ते ओव्हरले वगैरे जे इफेक्ट आहेत ते बसतात, पण पिक्सल लॅबमध्ये बसत नाही. त्यामुळे काय हा एक प्रॉब्लेम आहे, लक्षात घ्या. म्हणून आपण काय केलेलं आहे भावनो, इथे ह्याच्यावरती दोन लेन्स लावले आहे, तुम्हाला इथे दिसत असेल, एक वरती कोपऱ्यामध्ये एक खाली आहे. ओके, जे लेन्सनी काय होते थोडा ग्लोईंगसारखा इफेक्ट आपल्या बॅनरला होतो. मी तुम्हाला दोन्ही JPG आहेत ना ते सर्व ॲड दिलेले आहेत. ओके, 44. त्याच्यानंतर हे झालेलं आहे भावनो ग्लोईंगचा इफेक्ट. त्याच्यानंतर आता पुढचे जे मटेरियल असणार आहे ते आपण याच्यामध्ये ॲड करूया. जास्त व्हिडिओ मोठा करायचा नाही आहे, कारण की पिक्सल लॅबवरती व्हिडिओ आहे, लक्षात घ्या, पूर्ण शॉर्ट फॉर्ममध्ये व्हिडिओ असणार आहे. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता वरती आल्याच्यानंतर मी आपण काय केलेलं आहे इथे बघू शकता, तुम्हाला इथे दिसेल खाली एक दोन कलर, म्हणजे दोन कलरमध्ये मी एक हे केलेलं आहे, काय त्याला आपण काय म्हणू शकतो, जसं की स्टार्टिंगला जर तुम्ही बघत असाल जर एकदम ओल्डमध्ये, त्याच्यामध्ये आपण काय केलं आहे खालून एकदम पुसट असे एक लेअर आहे. ओके, ब्रशची एकदम नॉर्मल म्हणजे हलका ब्रश आहे तो आपण घेतलेला आहे, कारण की खालून एकदम लुक येण्यासाठी, जेणेकरून आपले जे शुभेच्छुक येतील त्यांचा फोटो कडक दिसावा ज्या कारणाने, लक्षात घ्या. ओके, जर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही ठेवू शकता. त्याच्यानंतर इथे बघू शकता हा जो फॉन्ट आहे महाशिवरात्री, ओके, हा फॉन्ट आहे DGNS, हा फ्री नाही आहे, लक्षात घ्या, कोणीसुद्धा देणार नाही तुम्हाला. ओके, त्यामुळे मी तुम्हाला याची PNG करून दिली आहे. ओके, कारण की तुम्ही बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येईल की हा भाऊ फॉन्ट कोणता आहे, फॉन्ट कोणता आहे, प्लस ग्लिचसारखा प्रॉब्लेम होतो. ग्लिच म्हणजे जर समजा माझा जो फॉन्ट आहे मी तुम्हाला फॉन्ट दिला, ओके, म्हणजे डिझाईनमधून ना, तर त्याला जर मी ग्रेडियंट वगैरे जर मारले आणि तुमच्यामध्ये म्हणजे तुमचं जे पिक्सल लॅब असेल त्याच्यामध्ये वर खाली जर म्हणजे व्हर्जन वर खाली असेल तर काय होतो, ग्लिचसारखा प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे आता आपण हे काय केलं, टेक्स्ट करून दिले, ह्याला फक्त नॉर्मल एक शॅडो द्यायचा. आता शॅडो बघून घ्या, लक्षात घ्या शॅडो मी कसा देतो. ओके, तर इथे शॅडोचा ऑप्शन आहे, बघू शकता, शॅडोवरती क्लिक करायचं. शॅडोवरती क्लिक केल्याच्या डायरेक्ट नॉर्मल शॅडो बसलेला आहे, पण आपल्याला तो नॉर्मल शॅडो न करता आपण काय करायचं, एक जो बॅकग्राऊंडला कलर आहे तो घ्यायचा. ओके, इथे बघू शकता ब्लू कलर घेतला आहे आणि त्याची इथे बघू शकता खाली जी म्हणजे त्याची ती थिकनेस आहे, म्हणजे लाईटनेस, म्हणजे जेवढी ब्राईटनेस न करता थोडा आपण लाईटमध्ये येतोय. नॉर्मल कलर ब्ल्यू आहे, लक्षात घ्या, डार्क ब्ल्यू, पण त्याची जी ऑपोजिटी आहे ना ती आपण बघू शकता तुम्हाला कुठे ठेवली, एकदम हा जो एकदम 3 नंबरची जी पट्टी आहे त्याच्यावरती, जेणेकरून तो एकदम कसा लुक झाला आहे तुम्हाला इथे दिसून येईल. बघू शकता एकदम कडक बेसिक. ओके, त्याच्यानंतर आता त्यालाच आपण एक काय असणार आहे भावना, आपल्याजवळ 3D plugin आहे फोटोशॉपमध्ये. ओके, जे आहे ते क्लिअर आहे भावना आपल्या व्हिडिओमध्ये, असं नाही की जे नाही आहे ते सांगते भावना. ओके, तर आपला 3D plugin आहे. ओके, लक्षात घ्या, तर ते प्लगइन आहे, त्या प्लगइनमधून आपण काय करतो, शॅडोचा जो इफेक्ट आहे ना तो आपण इथे प्रोव्हाइड करणार आहे आता. ओके, तर हा जो शॅडो आहे त्याला आपण काय करा फुल स्क्रीन करून घेऊया. ओके, ओके, इथे बघू शकता शॅडो हा आहे, तर शॅडोला आता मागे टाकायचा. ओके, तर शॅडो टाकल्यानंतर बघू शकता 3D shadow याला बसलेला आहे, तुम्हाला इथे दिसत असेल, नसेल दिसत तर बघून घ्या. ओके, कारण की त्याला मी सिम्पल कलर फिल केलेला आहे. त्याच्यानंतर आता पुढे येतो. पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता जे पुढचं असणारे जी PNG आपण सर्व यामध्ये ॲड केले, इथे दिसत असेल तुम्हाला. ओके, त्याला आता काय करणार आहे, आता इथे वरती आपण शायरी वगैरे लिहिणार आहे. ओके, तर सिम्पल टेक्स्टवरती जायचं, टेक्स्ट घ्यायचा. मी नॉर्मल काय केलं आहे, गुगलवरती गेलेलो आहे आणि गुगलवरती जाऊन आपल्याला काही एक शायरी भेटलेली आहे, ती तुम्हाला इथे दाखवून देतो. ओके, ती शायरी मी इथे ॲड केली. ऑलरेडी मी बरेच डिझाईनमध्ये ही शायरी वापरले, कारण की आपले जे मटेरियल जे काय आहे ते कंटेंट सेम असणार कारणाने आपण काय केलेलं आहे सेम. आता याला मी काय करणार आहे, याला रोटेट बघू शकता कसा करतोय. ओके, 34. ओके, त्याच्यानंतर आता रोटेट कसं करतोय ते बघून घ्या. ओके, इथे मी आता याच्या जो महा आहे लक्षात घ्या, त्या महाच्या इथं मी काय करतो याला सेट करणार आहे. ओके, न सेट नाही केलं तर चालेल. ओके ओके सेट झालेलं आहे. प्लस त्याच्यानंतर आता अनझूम करूया. अनझूम घ्यायच्यानंतर प्लस त्यांना पण मी काय केलेलं आहे, एक शॅडो प्रोव्हाइड केलेली आहे, लक्षात घ्या. जशी मी आता शॅडो तुम्हाला सांगितली, सेम शॅडो आपण कशाला ॲड केले याच्यासाठी, जे आता आपण घेतले काय शायरी. ओके, त्यासाठी आपण यामध्ये ॲड केले. व्हिडिओ स्किप करून बघू नका, पाच व्हिडिओमध्ये बोलून सांगितलेले भावना. ओके, त्यासाठी काय करायचं तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावाच लागेल. त्याच्यानंतर ही जी आहे ती थोडी तुम्हाला ॲडजस्ट करावी लागेल, जशी मी करून दाखवतो. तुम्हाला काहीच करायची गरज नाही, सर्व जे आहे ते मीच करून देतोय, फक्त तुम्हाला व्हिडिओ बघायचा आणि पासवर्ड घेऊन टाकायचा आहे, बस एवढीच. ओके, पण फोन करून विचारू नका की भाऊन पासवर्ड काय. आता खाली बघू शकता, आता जे शुभेच्छुक वगैरे असणार आहेत त्यांची आता PNGमध्ये ॲड कशी करायची ती दाखवतो तुम्हाला. ओके, आपल्याजवळ ऑलरेडी इथे शुभेच्छुकाची बी काय करून ठेवले, PNGमध्ये क्रिएट करून ठेवले. तुम्ही स्वतः क्रिएटर असाल तर तुम्हाला माहीत असेल. ओके, नसेल माहीत तर लवकरात लवकर PNG वगैरे क्रिएट करून घ्या. त्याच्यानंतर आता आपण खाली लिहिणार आहे, इथे बघू शकता सर्व जे काय आहे ते आपलं ॲड केले. त्रिशूल, आता आपला जो महादेवांचा त्रिशूल तुम्हाला माहीत असेल त्याची PNG आहे ना ती आपण इथे ॲड करणार आहे, बघू शकता. ओके, इथे ॲड केली, त्याला आता शॅडो मारायचा. आता शॅडो कसे मारायचे बघू शकता. शॅडोवरती काय करायचं, याची जी ब्लरची रेडियस आहे ती कमी करून घ्यायची आणि जो अँगल आहे तो खाली घ्यायचा आहे, म्हणजे जे नाव आहे महाशिवरात्री त्या साईडला घ्यायचा. ओके ओके, बघू शकता ब्लरची रेडियस आहे ती थोडी कमी करून घ्यायची आणि त्याला कलर द्यायचा आहे हा आला जो स्टार्टिंगला तुम्ही प्रोव्हाइड केला आहे. ओके, आणि याची थोडी वरती घ्या. ओके, जास्त पण तो खाली. ओके, बघू शकता जेवढं क्रिएटिव्हिटी कराल ना बॅनर डिझाईनमध्ये सर्व एकदम HD क्वालिटीमध्ये तुम्हाला डिझाईन भेटून जातील. आता राहिलं भावांनो खाली लिहायचं महाशिवरात्रीनिमित्त मंगलमय शुभेच्छा. ओके, निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. ओके, दिसलेले हे आता मंगलमय शुभेच्छा जी काय असणार आहे टेक्स्ट ते आपण इथे ॲड केले. सेम नॉर्मल आहे भावांनो, जास्त काही मी क्रिएटिव्हिटी करत नाही. ओके, एकदम कडक बॅनर दिसतात जेणेकरून तुम्हाला समजतील. एवढे काही विषय हाड आपण डिझाईन करत असतो प्रत्येक डिझाईनमध्ये. ओके, तर भावांनो कडकमध्ये तुम्हाला सांगते, बघू शकता एकदम नातखुला डिझाईन. ओके, 95. त्याच्यानंतर आता पुढचं राहिलेलं बघू शुभेच्छा, शुभेच्छाची PNG राहिलेली आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, जे आहे ते सर्व आपण क्लिअर केलेले आहे आजच्या व्हिडिओमध्ये. PLP व PSD file तुम्हाला भेटली असेल, नसेल पाहिली त्यासाठी व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, तुम्हाला भेटून जाईल. ओके, इथे बघू शकता पूर्ण एकदम एकदम मटेरियलसह मी तुम्हाला काय केलेलं आहे, PLP plus PSD file provide केलेली आहे. पूर्ण बॅनर डिझाईन ऑलरेडी इथे झालेलं आहे. चला भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी व नवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन ऑलवरती सेट करून ठेवा. धन्यवाद.